नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि या आहेत माझ्या सासूबाई. तर आमची वाडी खूप मोठी आहे इथे वरंगळवाडी आणि तिथे आमची आळी आहे. तर आमची झिंजाडांची खूप सारी घरं आहेत आणि ह्या माझ्या सासूबाई लागतात आणि ही त्यांची मुलगी आहे. <laughs> तर आम्ही सगळे ननंदबाई. <laughs> तर आम्ही सगळे आता चाललेलो आहोत काल्याच्या कीर्तनाला. आमच्या गावामध्ये आज काल्याचं कीर्तन आहे. काल दिंडी होती. तर आम्ही निघालो आणि खरंच खूप म्हणजे छान वाटतं. आता कीर्तनं संपलेली आहेत खरं. म्हणजे तिथे बसून सगळेजण भेटतात, याच्यामध्ये खूप आनंद असतो. मैत्रिणी, जुन्या मैत्रिणी, कारण मी याच गावची आहे, तर माझे शाळेचे फ्रेंड्स वगैरे सगळे इथे दिंडीला वगैरे येतात ते, त्यामुळे सगळे भेटतात देखील.
तो खायला लागला ना, लोक कोकणात सुद्धा त्याचं नाव घेते, देवाच लागतं म्हणते. आणि अधिकाधिक त्या माणसाने प्यायला द्या. काही हजारो पेशंट क्षणात मारण्याची ताकद देशी गाईच्या गोमूत्रामध्ये तुम्हाला अवघड देणार. मी घरी केलेला प्रयोग आहे, तुम्ही करा. लाल गिरगाय आहे ना, त्या लाल गिरगाईचं गोमूत्र सकाळी घ्यायचं, दोन जगामध्ये तीन जग. एक जर्मनची पट्टी घ्यायची तुम्हाला, जी मुलांची शाळेत शिकेल असते ना, एवढीच घ्यायची, पण जर्मनची पट्टी. एक तांब्याची पट्टी घ्या, त्या गोमूत्राच्या जगात बुडवा. कोणत्याही वायरी घ्या, कोणत्याही, त्याची कोण सगळं त्या पट्ट्याला खालच्या दोन वायरीच्या पाणी जॉईन करा आणि वरच्या दोन वायरी भिंतीवर जर शिरवलं घड्याळ आहे ना, शिर काढून टाका आणि शिरच्या जागेवर त्या वायरी सोडा. एक महिना जर घड्याळ नाही चाललं तर बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, भीक मागून कीर्तन करणार. देशी गायच्या गोमूत्रामुळे महिना माझे दोन मुलं ऑस्ट्रेलियाला आहे. महाराज, गिरगाईचं जर गोमूत्र घ्यायचं म्हणलं तर 5000 रुपये घ्यायला लागतात. फुकट आपण आपल्या गाय खटका लागतो महाराज. त्या दरवाजात जरी राहू तरी आपल्या काम.
घेऊ का तुम्हाला?
दादा असलेला जो मनुष्य किंवा माता आहे, देशी गायच्या दावणीमध्ये जर तुम्ही अर्धा पाऊण तास जर बसून राहिला तर त्या श्वासोश्वासातून निघणारा जो वास तो दम्याला मारून टाकतो, दमा शिल्लक राहतो. त्याला शुगर आहे, हाय बीपी.
तिथं तिकडून बघून येऊ.
नियम आहे, आपण बघा शेतकऱ्यांना
हा, कोणतं टॉय घ्यायचंय तुला?
गाय बांधून घालून बांधून त्याला खाऊ घातलं ना तरी खराब होतो.
खेळणी नाही आहे तिथं?
डोंगराच्या रानात
खेळणी नाही?
गाई फिरली
केवढ्याला आहेत राख्या?
त्या वशिंगाच्या जोरात, वशिंगाच्या छिद्र आहेत बारीक बारीक,
हम्म? वेगळ्या आहेत का सगळ्या? सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत किमती?
दूध नलिका त्या दुधानलिकेच्या वाढ जगामध्ये देशी गायचं दुधावरती काय
अच्छा.
काय घ्यायचं? हे केवढ्याला आहे हो? अजून काय घ्यायचं? 100ला द्या. राघवला घ्यायचं का? बंदूक घ्यायची नाही तर. बंदूक नाही, त्याला चाकच लय आवडतात. चाक आवडतात लय.
ट्रॅक्टर आहे मस्त ना, मजबूत आणलं ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर केवढ्याला आहे?
ते 200 रुपये.
हा, एवढं महाग?
बघ ना, तू बघ ना. टिकायला कसं आहे बघ ना. लाकडी.
लाकडी आहे?
म्हणजे फायबर चांगलं भारीतलं. तू बघ ना किती भारी आहे.
150ला द्या ना, 150ला.
नाही नाही, ते जास्त नाही सांगितलं.
द्या 150ला. अजून एक घ्यायचंय काहीतरी हिला. हे पोराला घेतलंय.
बरं, 20 रुपये का बघ ना. तुझीच बोनी आजची.
हे नको घेऊ ग असलं.
हो, याच्यातलं बघ. ओके, घर बघ. याच्यात डॉक्टर
मोठ्याल्या पोरांसाठी नाही बाई काही.
तरी किती मोठं याच्यात
डॉक्टर हे हिच्यासाठी. पिचकाऱ्या वगैरे आहेत का? पिचकाऱ्या नाही?
ओके.
ते बॅडमिंटनचं द्या ते किट, पोरं तरी खेळतील घरी. घ्यायचं का हे?
ओके, एक आहे बघ नेमचं. हे भारी वाटतं.
हे घ्यायचं? असं मारायचं. ते पोरींचं ते लय खराब होतं लगेच गाव, ते नाही टिकत. तुझ्याकडे होतं ते.
हा, ते रिअल वाले नाही.
रिअल वाला नाही म्हणूनच. केवढ्याला आहे?
हा, 120.
आ?
120.
नको हे गाव.
ओके, याच्या खाली हे स्टीलचं, स्टीलचे भांडे.
हे घ्यायचं का असलं तुला?
कंपास आहे ते. ओके, ओके बघ. ओके, पूर्ण पूर्ण सेट बघ हे.
अहो, मोठा सेट आहे घरी.
किचन सेट तो एक आहे, ट्रॉलीचा तो एक.
काय घ्यायचं गाऊ? हे घ्यायचं?
भारी वाटतं.
घ्यायचं का? केवढ्याला आहे? प्लॅस्टिकचं आहे.
अजून काय घ्यायचं?
250 रुपयाला द्या ना दोन्ही.
नाही ना परत.
बरोबर आहे, 250ला द्या. हो, हे केवढ्याला म्हणले? 100ला. आणि हे?
ते 180, 280.
काय, 250ला दिला असतं ना.
10-10 रुपये भेटतात, जास्त नाही. छोटं नाही ना आणलं याच्यात.
तिला तेच आवडलंय.
हे बघ, तुला मारणारा तुला आणि गोकुळात देवानी पूतना मावळ भट्ट नावाचा दैत्याचा अघासुर अरे.
असो, असो,
वरती हात.
काला वैकुंठी दुर्लभ.
ए हिरोईन, उतर खाली, चल खाली बस.
त्याचप्रमाणे काकड्याला मंडळी ताबडतोब या ठिकाणी यायचे. पंढरी महाराज लांबखडे. किशोर यांचे, हा किशोर महाराज कवडे. जे विद्यार्थी बक्षिसाला पात्र ते गायक करायला आपल्या शब्द शिल्लक नाही. पावसाचे दिवस पारा कसा करायचा हा विचार आपल्या समोर होता, पण त्यांनी अशी काही व्यवस्था केली पारा करणाऱ्याची, ते स्टेजवर पारा इतका नाही करला, स्वतः खांदा लावून त्यांनी ते काम केलेलं आहे. आचार्य अतिशय चांगल्या प्रकारे आणि जेवण केलं. थोडं आता एवढं फक्त नाना बापूच्या
स्थळी आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा, वेगळं समाधान मिळतं. समाधान आणि संतोष ह्या गोष्टी आपल्याला जीवनामध्ये लवकर समजत नाही, कशाला समाधान म्हणायचं आणि कशाला संतोष म्हणायचा. परंतु अतिशय सुंदर अशी समाधान आणि संतोषची जोडी या ठिकाणी महाराजांची आपल्याला पखवाज वाजवण्याला मिळाली. अतिशय सुंदर या ठिकाणी 7 दिवस त्यांनी आपली या ठिकाणची सेवा समर्पित केली. ट्रस्टतर्फे आणि गावातर्फे त्यांचे या ठिकाणी हार्दिक आभार. त्याचप्रमाणे बाबा जरी म्हणले तरी का आला आणि झाला का आला आणि आता हाला, परंतु अतिशय सुंदर पद्धतीनं गायन असेल किंवा आपली मणीच्या ताई झिंजाड असेल, तिने 1,55,000 हे लाडके लेक म्हणूनच त्यावेळेस दिले होते. सुरेखाताईंना 25,000 दिले. अशाच आपल्या लाडक्या बऱ्याचशा लेकी वैष्णवी आहेत, मी त्यांचं आता नाव घ्यायला आपल्याकडे वेळ नाहीये, पण ह्या लाडक्या लेकींना लावलेलं रोपट आज भरभराटीला येऊन आज लाडक्या लेकींना जे 500,000 माझी फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी असावं, आज जवळजवळ 3,11,000 रुपये 560 रुपये जमा झालेले आहेत. त्या लाडक्या लेकींसाठी आपल्याला या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्याचप्रमाणे मी सप्ताह सुरू होताना सुरुवातीलाच म्हटलं होतं, मध्ये हे जे आपण थोर साधू संत या ठिकाणी बोलवतो आणि त्यांचे सुसंस्कार ऐकतो, हे सुसंस्कार फक्त तरुणांना आणि तरुणींनाच नाही तर आपल्या गावच्या लाडक्या लेकींवरती सुद्धा ते सुसंस्कार आहेत आणि लाडक्या सुनांवरती सुद्धा ते सुसंस्कार आहेत. ज्या लाडक्या लेकी, मी आता खरं म्हणजे या ठिकाणी बोलू नये त्या गोष्टी, ज्या लाडक्या लेकी आई बाप गेल्यानंतर त्यांच्या पैशावरून किंवा दागिन्यावरून भांडतात, ज्या लाडक्या लेकी आपला पहिला पगार मिळाल्यानंतर ब्युटी पार्लर मध्ये खर्च करावा असा वाटतो, इकडे तिकडे उडावा, परंतु ह्या गारखिंडीच्या लेकींमध्ये आणि सुनांमध्ये एवढे सुसंस्कार आहेत की माझ्या जवळची फुल ना फुलाची पाकळी म्हणून माझ्या त्या देवाच्या मंदिरासाठी त्या ठिकाणी अर्पण करावं. या ठिकाणी एका लाडक्या लेकीनं तर आपल्या आईने ठेवलेले 1 लाख रुपये या ठिकाणी आणून दिले, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजायला पाहिजे. लोकांचे डबे बनवून डबे त्यांना पोचून ज्ञान मंदिर झाल्यानंतर भक्ती मंदिर व्हावं असे सर्वांची इच्छा होती आणि ते की आम्ही सुद्धा इथं कुठं कमी नाहीये.
कुमारी पूजा राजाराम चौधरी ही महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागात नेत्रचिकित्सा अधिकारी म्हणून क्लास 1 अधिकारी म्हणून तिची नियुक्ती झाली आहे. आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात तिचे कौतुक करूया. तिला डॉक्टर प्रशांत महादू झिंजाड याने MD medicine या विषयामध्ये गोल्ड मेडलिस्ट मिळवला आहे. विद्यार्थी आहे कुमारी डॉक्टर प्रतिभा महादू झिंजाड या विद्यार्थिनीने MD medicine मध्ये विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. तिचंही आपण टाळ्यांच्या गजरात कौतुक करूया. दुसरी विद्यार्थिनी आहे कुमारी गौरी संतोष गायकवाड, तिने GNM या नर्सिंग या विषयामध्ये सुवर्ण पदक मिळवलं आहे आणि ती एक आपल्या एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थिनी आहे. एक कुमारी निकिता सुरेश गायकवाड, तिने GNM nursing या विषयामध्ये डिस्टिंक्शन मिळवलं आहे. तिचे आपण कौतुक करूया. कुमारी वैष्णवी रखमा भाडळे, तिने BE computer या विषयामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. कुमारी ज्योती सखाराम चौधरी NMS परीक्षा ही उत्तीर्ण झाली आहे.
लेकी झाल्या, सुना झाल्या, IT वाले विद्यार्थी झाले, तसे गावामध्ये विविध मंडळ असतात. आपल्या गावातील एक अतिशय चांगलं काम करणारं असं मंडळ जे आहे शिव झुंजार मित्र मंडळ, त्या मंडळाने सुद्धा ह्या मारुतीरायाच्या मंदिरासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून 1,11,111 रुपये दिलेले, त्यांचा जोरदार टाळ्यामध्ये आपण अभिनंदन करूया.
नाव घेतलं जाईल त्यांनी आपलं मानधन घेऊन जायचं, बक्षीस घेऊन जायचं आहे. प्रतीक्षा सचिन उगरे आली का? प्रतीक्षा सचिन उगरे आली. 1000 1, अशा शंभर झेंडा 1001, संध्या बाबाजी चौधरी 1001. या सर्व देणगीदारांचं हार्दिक अभिनंदन, स्वागत, धन्यवाद. बबन कोंडगावकर यांच्याकडून देखील 200 रुपयाची देणगी या ठिकाणी मिळालेली आहे.
अरे पियुष आहे काय?
त्यांचं देखील देवस्थानच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन, स्वागत, धन्यवाद.
उचलती का बादली?
सुनीता रमेश चौधरी यांच्याकडून देखील 1000. गेली 8 दिवस अतिशय सुंदर असं वाटण्याचं काम गावातील तरुण मंडळी करीत आहेत. त्या सर्व तरुण मंडळींच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक अशा प्रकारचं आभार व्यक्त करतो. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले चिताची भारू करी बोला पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांनी महाप्रसाद अवकाश घ्यायचा, घाई करायची नाही. कळसाबाई नामदेव माधव विठ्ठल झेंडार यांच्या स्मरणार्थ
उचलती ना बादली?
अभिनंदन. बाबूबाई पिराजी मोरे 500 रुपयाची देणगी मिळाली, त्यांचं देखील हार्दिक असं अभिनंदन, स्वागत, धन्यवाद. इंदुबाई बालाजी शिंदे यांच्याकडून देखील 200.
आता आत्याच्या हातून सगळं जाईन, आत्याच्या हातून सगळं जाईन. राघव आहे, राघव मन, राघव मन, आत्याला म्हणा मन मला राघव.
डॅडी कुठे आहे?
हा.
राघव वरूनच म्हणलं ना आरू राघव.
मम्मा.
हा?
आत्याचा भाऊ कुठे आहे? डॅडी.
गाव काटळवेडा.
आत्याचा भाऊ.
हा, डॅडी.
आत्याचा भाऊ.
आत्याचा भाऊ डेडी ना.
हम्म.
तुला कसं आहे दादा भाऊ आहे?
असतील गावात, असतील भाऊ.
खाऊ म्हणलं माया पप्पा मी एक दिले का नाही नव्हता म्हणत म्हणजे खात नाही पेडा, कसा खातोय पण मागतोय.
खातोय तो सगळं. आत्याच्या हाताने सगळं गोड लागत आहे त्याला.
बरं लाळा नाही जा चॉकलेटी खपल्या.
लय भारी.
आता परत आल्यावर मग बरं एवढे आणले चॉकलेटी 10-15 खाल्ल्या.
बाबू दातपत दातपत.
यांनी एकट्याने नाही खाल्ल्या, दीदीनं यांनी.
आपण आणू. तुला किती लागत, किती पाहिजे?
चुंगम खाल्ला.
अजून पळवायचंय.
पॅन्ट भारी दिसत त्याला.
कळी कळी.
ती कधीची आई? तुम्ही होते का तवा घालत नव्हतं का पण ती?
नाही नाही, तीच घालीत जाऊन त्याला वर दिसत. अगं, ते दुसरं झाड आहे वाली आतमध्ये एक मोड फक्त.
आणलं वडून काकी.
हा? ते दुसरं आहे. काय असं काय नाही बाहेर रायवाड उगलंय.
कधी लग्न झालंय? अच्छा, हा श्रावण महिना आहे ना, श्रावण पाटी आली. काय काय बघू पाटीत?
पाटी आता लाडूच राहिले, भेळ संपली.
आम्हाला नाही भेटली वेळ जास्त द्यायची. अच्छा, असंच म्हणतोय का?
पाहिजे लग्न झाले.
तू आलीच नाही.
नका हो, नका.
दिलती पत्रिका, लग्न झाल्या पत्रिका वाचली.
करायची.
हे काय असं आहे, चोळ्याचं जमन ना मध्ये.
असं फक्त.
हा, तसं करतो करी.
दोन काय सांभाळायचे तुम्ही? काय होतं? गुर. अजून काय काय होतं? तुम्ही रोज जायचे का? एक दिवस सुट्टी नाही? कोण पाठवायचं?
कोण पाठवायचं? आपण भाकर खायची, भाकर बांधायची.
सासू नव्हती माहित का?
सासूला काय करायचं होतं?
हा ना, म्हणजे तुम्हाला माहिती होतं आपलं आपण गेलं पाहिजे, कुणी सांगायच्या आधीच आहे ना. अजून आता आराम आहे का?
आता आराम हो.
आराम हो.
पण आता तेव्हा एवढं काम करू नये, काय आजार नव्हतं. आता मोकळ्या मोकळ्या तरी आजारी पडत 2 दिवसा 3 दिवसा. हं?
नाही, सध्या वातावरणच खराब आहे.
मोकळ्या मोकळ्या देव खाऊन देत नाही असं झाले.
काय रे? हा ते बघ कोण आहे? बाबा आहेत का? आजोबा, आजोबा, आजोबा आहेत का? आजोबा तू बसला आजोबांच्या ट्रॅक्टरवर. आजोबांना न्यायचंय शेतात ट्रॅक्टर. हा
यायचं का?
जावा ट्रॅक्टरवर बसून दोघ जण.
हे काय पेरणी यंत्र विचारतो, हे काय इकडे?
पेरणी जायचं त्याच्यावर बसायचं जाऊन.
याच्यावर बसायचं का?
आता आलायचा.
इथं बसायचं? इथं बसायचं?
जा, पाहुणे चाललेत.
कसं आला ती या क्षणाला?
हो.
पोचल्यावर नक्की फोन करा.
हा हा हा, आता जाऊ का? हा हा, बाय बाय. हा हा दीदी, ए, बाय बाय.
तर एकदा गरम ऊन पाणी गार पाण्यात शिपका टाकला ना, लगेच येत होता.
ते हिरो मी एकदा लई काय केली, म्हणलं आता ही चिकट झालेली.
चिकाटाला मग गार पाण्यात शिपका.
घेतली रई.
नमस्कार मंडळी, तर आज काल्याचं कीर्तन होतं आणि दिवसभर आमच्याकडे पाहुणे होते. पाहुणे म्हणजे माझ्या नणंद आल्यात आणि आल्या होत्या, तर त्या गेल्या आणि माझ्या आत्ते सासूबाई आहेत, तर त्यांना आम्ही जाऊन नाही दिलं. <laughs> आणि आमच्या ताई देखील आहेत, मोठ्या ताई, तर त्या उद्या सकाळी जाणार आहेत मुंबईला. आणि <laughs> तर आता स्वयंपाकाची तयारी चालू झाली. स्वयंपाकामध्ये बनवायचे पालकची हटून भाजी. तर मिरच्या नाही आहे घरात आणि इथे आमच्याकडे आंबट चुका देखील आहे. तर आंबट चुका मी टाकते पालकच्या भाजीमध्ये नॉर्मली, परंतु दुबईला भेटत नाही. सो इथे आहे आमच्या घासाच्या शेजारी आहे, आई म्हटल्या. तर हे पहा इथे आहे हा आंबट चुका आहे. तर त्याची मी एक 7-8 पानं काढून नेणार आहे आणि मस्त अशी भाजीमध्ये टाकून देणार आहे, कारण आंबट चुक्याने छान लागते भाजी त्यामुळे. तर मिरच्याही नेणार आहे तिथनं काढून, कारण कधी भाजीला वगैरे लागली की आपण इथनं नेऊ शकतो. आमचा घास आहे हा, मागच्या वेळी तुमच्यासोबत मी शेअर केला होता. तर ही आंबट चुक्याची पानं आहेत आणि एवढी पानं बस झाली एका भाजीला. तर आता इथे मिरच्या घेते मी.